नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील एकसष्टाव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात पाचशे सदुसष्ट ते पाचशे त्र्याहत्तर एकूण सात नावं आहेत. सुधन्वा खंड परशुर दारुणो द्रविणप्रदः दिवस्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयोनिजः. या श्लोकातलं पहिलं नाव सुधन्वा, शोभनम धनुः यस्य सः, ज्याचे धनुष्य अत्यंत सुंदर आहे असा. त्या धनुष्याचं नाव शारंग असं आहे, म्हणून त्याला शारंगधर किंवा शारंग पाणी असंही म्हणतात. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत, खंडपरशुः आणि दारुणः. दुसरं नाव खंडपरशुः, शत्रूचे तुकडे तुकडे करणारा परशु ज्याच्या हातात आहे. परशुराम अवताराला उद्देशून हे नाव आहे. तिसरं नाव दारुणः. दारुण म्हणजे कठोर, ज्याच्या त्याच्या अयोग्य कर्माची कठोर शिक्षा तो देतो. कुणावरही अन्याय होऊ देत नाही. अन्याय करणाऱ्यांवर योग्य वेळी कठोर शासन करतो. जसे शिशुपालाचे शंभर अपराध भरल्यावर सुदर्शन चक्राने त्याचा वध केला. हिरण्यकश्यपू, कंस, रावण अशा अनेक शक्तींचा विनाश घडवणाऱ्या परमात्म्याला दारुण हे नाव म्हणून प्राप्त झाले. चौथं नाव द्रविणप्रदः. द्रविण म्हणजे द्रव्य, धन. परमात्मा त्याच्या भक्तांना ऐश्वर्य, वैभव तसेच मानसिक सुखशांती, समाधान देणारा आहे. हा द्रविणप्रद या नामाचा अर्थ.
पाचवं नाव दिवस्पृक. दिवह म्हणजे स्वर्ग, स्पृक म्हणजे स्पर्श करणारा, स्वर्गाला स्पर्श करणारा, अंतराळापर्यंत व्याप्ती असलेला हा दिवस्पृक या नावाचा अर्थ. सहावं नाव सर्वदृक व्यासः. सर्वदृक हे नाव बावीसाव्या श्लोकातही आलेलं आहे. सर्वदृक म्हणजे सर्व प्रकारच्या ज्ञानाचा विस्तार करणारा. सर्वदृक व्यास म्हणजे सर्वदर्शी त्रिकालाचे ज्ञान असणारा व्यास असा अर्थ होईल. व्यास ही विभूती इतकी मोठी आहे की गीतेतही भगवंतांनी दहाव्या विभूती योग अध्यायात म्हटलं आहे, मुनीनाम अपि अहम व्यासः व्यस्यति इति व्यासः. म्हणजे वेदांचे जो चार विभाग करतो, त्याचा विस्तार करतो, म्हणून परमात्म्याचे व्यास हे नाव. चार वेद, महाभारत, भगवद्गीता अशा संपूर्ण ज्ञानवर्तुळाचा परमात्मा हा व्यासरूप आहे. या श्लोकातलं शेवटचं सातवं नाव वाचस्पतिरयोनिजः हे नाव संधियुक्त आहे. वाचस्पतीही आणि अयोनिजः अशी दोन नावं इथं एकत्र आहेत. या आधी तेविसाव्या श्लोकात वाचस्पतिरुदारधीः असं नाव आलेलं आहे. वाचस म्हणजे वाणी किंवा विद्या. परमात्मा हा वाणीचा, विद्येचा पती म्हणून तो वाचस्पती. आणि अयोनिज म्हणजे जन्म नसलेला, अजन्मा, स्वयंभू. परमात्मा जन्म घेत नाही, तो अवतरतो, अवतार घेतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् असं भगवद्गीतेत भगवंतांनी स्वतःच सांगितलेलं आहे. या भागात एकसष्टाव्या श्लोकातील सुधन्वा, खंडपरशु, दारुण, द्रविणप्रद, दिवस्पृक, सर्वदृक व्यास आणि वाचस्पतिरयोनिज या सात नावांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.